मावशी जाईल मागे. मावशी जाईल, मावशी वरती बघ किती भारी. असं वरती इकडे काढा ना. इकडे सरका. ढग किती खाली असेल तिथे.
नमस्कार अर्चना ताई, welcome. Live मध्ये स्वागत आहे तुमचं. अर्चना ताई, काय करताय? कसे आहे? एक number like done. Thank you like केल्याबद्दल. कसे आहेत अर्चना ताई तुम्ही? तब्येत बरी आहे अर्चना ताई? ओके, बाय ताई. झालं का तुमचा बंगला बनवून? बंगला बांधून झाला का अर्चना ताई? Bye bye. बरं बरं, ठीक आहे. नमस्कार नमस्कार.
हो मावशी जाईल बाहेर.
ताई साहेब नमस्कार. जेवण झालं का?
डोंगर दाखवा.
नाही दादा, जेवण बाकी आहे. तुमचं झालं का? लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तुमचं झालं जेवण? कल्पेश दादा बोला. नाही, 2 वाजता जेवणार. बर, एक तिकडे सर. बर. मला पण वेळ आहे दादा. मी आता प्रवासात आहे ना, घरी गेल्यावर जेवणार.
सर.
सारखं इकडे बस ग.
बस भाऊ.
ओ मावशी.
बस बस बस.
अरे बस, अरे बस ना खाली.
काय?
मावशी पण बसायचं मावशी.
पुणे काका लाईक.
गपचूप चल. ओ मावशी, मावशी, ओ मावशी.
बाहेर आहे का? काय झालं?
इकडे बसायचं, मध्ये बसायचं मला.
बसू दे रे.
मी बसलो होतो का? नाही मावशी, सांगा ना.
उठ ना सोने. पुणे काका लाईव्ह बंद आहे का? माहिती नाही हो दादा. सो युट्यूब फॅमिली नमस्कार.
आता नको लावू खिडक्या.
नमस्कार नमस्कार युट्यूब फॅमिली. पुणे काका नाही आले. लाईव्ह चालू होती की नाही? सकाळी चालू होती वाटतं त्यांची लाईव्ह.
मी नाही तुझीच करते, माझ्या याला की गाडी पुढे.
बोला बोला सगळ्यांनी. दादा कल्पेश दादा बोला, काय चालू आहे आणखी? अर्चना ताई आल्या तुम्ही? कुठे फिरायला चालली? येता का फिरायला? येता येता?
हा, येऊ आम्ही कधीतरी.
चालली मी तिकडे लांब, तुमच्याकडे येते मी.
चांगलं देते. मी नाही म्हटली होती.
हा, ओ हो माय गॉड, सपनाताई आल्या. सपनाताई welcome, live मध्ये स्वागत आहे तुमचं.
किती मोठे सगळे.
कसे आहेत तुम्ही?
50 चार. हा?
या या, हो येते येते.
तू ते
मोनाताई हॅलो ताई, हॅलो मोनाताई, कसे आहेत तुम्ही? Welcome, live मध्ये स्वागत आहे तुमचं. योगेश दादा ओके.
आई एवढे
मोनाताई कशा आहात? मी मस्त मोनाताई, तुम्ही कशा आहात?
कोणची बी दे.
सपनाताई जेवण झालं का? कुठे जात आहे? चालली मी आता अर्चनाताईकडे चालली फिरायला. येऊ ना अर्चनाताई? Like done, thank you.
चार.
अर्चनाताईकडे चालली मी.
काढले.
अर्चनाताई बोलवत आहे ना.
एक दोन्ही.
नाही, मी किती लांबपर्यंत आहे आता. नाही, मी किती लांबपर्यंत आहे आता. न्यायला कोण येणार मला? मला पुढे नाही माहिती कसं यायचं.
गाव.
म्हणजे काय करू, हातात धरू का?
हा, पण मग किती?
81 रुपये.
सपनाताई जेवण झालं का तुमचं? अर्चनाताई जेवण झालं का?
हा.
बघा किती छान छान आहे डोंगर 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 आहे तिथे सगळे.
किती द्यायचे वरून?
31 रुपये वर.
काय?
तिथं ते नजर आहे पण लय भारी वाटतं सांगू दादा.
हम्म.
मावशी तिकडं पण पुढे जागाच नाही.
हो ना बाळा, बघितलं ना मी.
हे पण लोक बसलेले तिथं बसा तुम्ही आजूबाजू.
हो.
एक सीट खाली, एक सीट खाली.
इथं हो काका, इथं पण
हा मग खाली आहे ना.
त्या पोरांना
एक काम करा.